कालोख आहे ना, त्यामुळे कुठं आहे का म्हटलं बघूया.
काय आहे? काय आहे?
सगळं कालोख समोर ना.
कालो कोणामुळे झाला माहितीये?
कोणा मुलं झाला?
ह्याच्यामुळं.
ह्याच्या मुलं मग हे तुला माहित ना कोणा दिला का म्हणतोस काय?
नाही. नाही.
अरे माझी दोन कार्टी कर्ण अर्जुन म्हणतात ना, कर्ण अर्जुन तसं हे दोघं जण माझा.
काय म्हणतो का? होय होय काय?
होय होय.
आता काय?
याचं नाव आहे भूत्या आणि ह्याचं नाव चिकलू चिकलू.
हा
हे बघ सुदामा,
भारी नाव आहे.
हा हा
माझं नाव आहे चिकलू, पण माझा बाप आहे टकलू.
काय म्हणतो काय हा?
काय काय झाला करावा काय, हे सगळे गडबड झालेली आहे.
हा.
त्याचं काय आहे, ह्यो आहे ना, ह्यो अमावस्याचा आहे आणि ह्यो पौर्णिमेचा आहे.
काय हा होय काय? वाटत वाटत.
त्याच्यामुळे सगळा हा घोळ झालेला आहे. त्याचं काय माहिती काय, मी दिसाचं रात हा रात्री दिस केले तेव्हा कुठे अशी कार्टी जन्माला आलेली आहे ती.
आता हा हा भारी काम केले.
<laughs> आज आहे. हा
या गोऱ्या पोरग्याला अशी काली बायको भेटली ना, होणारा पोर कसं असेल रे?
हा सोपं आहे.
कसं रे?
झेब्रा झेब्रा होय.
काय झेब्रा?
म्हणजे कसं, हे कणक आलं, हे कण पांढरं, हे कणक आलं,
कसं मॉडेल मेल्यानो.
हा तर असं ते पोर तयार होईल.
होय काय?
होय.
मी काय म्हणतो, कृष्णाच्या आपल्याला कामगिरी सोपवलेली आहे, त्यांचा कामगिरी आपल्याला सोपवलेली आहे.
हम्म होय मग करावी चाललो म्हणजे
होय. ए बाबा, अरे बाळा आपल्यावर सोपवलेली आहे
आपल्यावर आपल्यावर
म्हणजे मी बी आहे.
म्हणजे काय
हा मग असं काय करतो?
हो ठीक आहे. मग काय कामगिरी काय आहे?
सांग बुवा, कामगिरी काय सांग.
अरे सोळा सतरा साठ गोपिका साठ वाट करून तुझ्या बाजूले
कोण ताड करून चालला इथं?
बापूस तुझा.
आता हाच बोला, कोणतं ताड करून चाललंय म्हणून
साठ नव्वद सोळा सहस्त्र तीनशे साठ. तू सोळा शिकलाय?
म्हणजे काय का माणसं तो आहे म्हणजे म्हणजे अरे मी सुशिक्षित आहे.
तू सुशिक्षित आहे? अरे बाबानू,
Once more once more, मी सुशिक्षित आहे.
अरे काय करतो तू? बाप करतोय म्हणून तुम्ही करू नका. इथला आत वर गेला जीव जाईल.
म्हणजे सुशिक्षित आहे, मी शाळा शिकलेला आहे, शाळेत गेलेलो आहे. काय समजलं?
अरे सोळा सहस्त्र म्हणजे तुला माहित नाही किती?
असं आहे.
One hundred zero zero
One hundred zero zero म्हणजे किती हो?
one hundred zero zero. हे त्याला टाकलाय तो गोल गोल फिरव.
इधर
अरे आकड्या दिशी काय बघ.
याहू याहू झालेलं आहे मागं सगळं. अरे पाठीमाग सगळं पांढरा फतफतीत.
अरे त्या गावळ्याच्या पोरी दही दूध खातात म्हणून पांढऱ्या पांढऱ्या फटफटीत आहेत.
हा आणि आपण काय खातो?
कोणचं
आईला.
बघ, त्या मथुऱ्याचा रस्ता त्यांचा प्रतिबंध करायचा.
हा
त्या गवळींना ना मथुरेच्या बाजारी जाऊ द्यायचा असा कृष्णाचा हुकूम आहे आपल्यावर.
म्हणजे रस्ता अडवायचा.
रस्ता अडवायचा आहे.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही रस्ता कशाला अडवत हवाय?
काय मग
तसे पाणी अडवा, पाणी जिरवा ना.
तो जमाना गेला, पाणी अडवा पाणी जिरवात गेला.
गेला
आता ह्याची वाट अडवा आणि त्याची जिरवा.
असं करायचं म्हणजे हा म्हणजे वाट अडवायची म्हणतोस तू?
आता सध्या हे चालू आहे. हो
अरे ठीक आहे ना. अरे तू काय करतोस?
अडवशील का? काय
हे का मी ना करत आहे माझा चिकलू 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 भाव करशील ना सोने?
मग कोण करणार? तुझा
हा मग शाबास.
अरे बापसा असं करतो तू भेटणार संध्याकाळ बघतो ना मी कोपऱ्यात.
मी पण बाजलो त्या बळतील बरगडे आहेत त्या.
माझ्यात ना मी बघीन स्वतःची बदलायची नाही.
हा नाही हे असं आहे काय बोलणार का पण नाही. हा अतिशय
त्यानं पाजलं
म्हणून बोललो मगाशी जेवायला वाढू नका म्हणून.
ओ तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक शर्फी. पुष्पा पुष्पराज, मैं झुकेगा नहीं.
अरे मेल्या सगळ्यात ई हा कुठला सगळा तारा मोडला नाही ना. ई हा काय म्हणतो सा झुके की नाही साल्या.
झुके का नाही काल्या?
काल्या तू ह्याला बोलला बाबा, याला का बोललो
याला काय गोष्टी उरावर घालता मरेल मी.
अरे हे सुधाम्या, अरे तिकडे काय बोलत बसलाय?
नक्कीच तो मरल तो.
काय आलं?
अरे आपल्या दोघांना एवढ्या वर्षात जे जमलं नाही त्या ह्या एवढूशा पोरानं त्या अख्ख्या म्हातारीला पटवली बघ.
हा हा
ओ तुम्ही का बसा, तुम्ही कसे ते माझे पिकल्या पानाचा देट गियो हिरावा, पिकल्या पानाचा देट गियो हिरावा.
का कशी कशी? अच्छा,
अरे सुदामा, मी पिकल्या पानाचा म्हणणार होतो ना, मग डांबर पासून बस सगळं काळं काळं ते.
हा हा
अरे काय ते ही कसली पोरी जन्माला घातलीस
अरे कसली ते काय सांगा तुला म्हणजे यानं मी घातलेला शाळेत कार्य पूर्ण जातो ना शाळेत.
अरे शाळेत दिले जातात की नाही मला?
अरे सुदामा, शाळेचं बोलूच नकोस.
का रे?
काय तर मोठ्या मला ऐकायला येत नाही.
अरे ते काय शाळेचं तू बोलूच नकोस.
का रे?
काय तो डोंगर, काय तो डोंगराची शाळा, काय तो शाळेतल्या पोरी.
हा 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 होय काय तिथल्या बाई, काय तिथल्या मास्तर. अरे पुढे ऐकून तरी घ्या मेलो. बरं पोरांनो तुम्ही मला सांगा, बाईना धरून गुरुजी किती जण आहेत?
हा
अरे काय बोलतोस काय?
अरे बाबा बाई आणि गुरुजी असं मिळून किती जण आहेत?
असं बोल ना, सरळ बोल.
असं काय तर बोल मी आलास जसा बाप तशी पोर.
अरे आमच्या वेळेचा दिवस काय वेगळं तर आजचा दिवस काय वेगळंच आहे.
तू मेलास की दिवस घालूया तुझं.
ना तो म्हणजे तोच जमाना वेगळा होता आणि आजचा जमाना वेगळा असं मला म्हणायचं आहे.
होय काय?
हा हा काय झालंय प्रेम
ओ बाबा बाबा, ह्याला आहे ना लव आलाय, प्रेम झाले हो प्रेम. त्या काळ्या बोक्या काळ्या बोक्या तू दिसतोस तरुण, होईल कोरोना जाशील मरून,
बघ
अरे
पोरी तुला टाकत्याल पुरून, जाशील ढेंगर गिरी.
डेंगवर कोण झाला काय तो कुत्रा आहे आता बोका म्हणालास काय तुला?
काय झालं काय झालं पोराला करावं हेच काय कळलं नाही.
अरे सुदामा, त्या मावशीला बघितलं ना की कसं होतं माहितीये?
हा हा कसं होतं रे?
कसं
प्रीतीच जुळ जुळ पाणी, चेरक चेरक वारीची मंजूळ गाणी, चेरक चेरक
हा हा लय भारी लय भारी सरक सरक.
चेरक चेरक.
हा हा हा
तुला बघितलं आता कसं होतंय माहितीये?
कसं रे?
हा चरक चरक. अरे काय पोरं तुझी मेलास?
लय भारी सरक सरक.
अरे माझी पोर ती मग काय मग
तुझ्यासारखीच असणार.
अरे पण असं करून रस्ता अडवला जाईल?
मग
अरे त्याची वाट अडवायची आहे.
अडवा अडवायचे मग तुम्ही अडवा.
म्हणजे काय? आम्ही नको, तू अडव.
अरे तुला कशाला बोललं मामी?
मी अडवू?
म्हणजे काय?
मला जमल?
हा, मग तू काम करणार म्हणून तुला बोलेल ना.
म्हणजे
तर मग जाऊ मी बरोबर धर्मता तुम्हाला चला तर जातो मी.
हा? हा?
<laughs> वाट अडवायची आहे.
अरे हा झोपला, त्याला वाट अडवा सांगितलं ना.
अगं पोरीनो, गड्डी पडले, चला याच्यावरून.
लाव. अरे गेला गावात. अगं बाय थांब, ऐंशी वाजता ऐकून दे काय तो.
अरे याची गेली हवा.
काय हवा हवा जाऊ दे.
ए बाबा मारायची हवा.
काय हवा होय मग मारतो. अरे घे,
हल्ला हल्ला.
अरे घे, हलतोय. अरे घे,
अरे काय करतोस काय?
काय त्याने काय केलं नाही बघ.
जोरात जोरात नेलास.
अरे घे,
मला मला तोलली रे.
वाट लावली सगळी.
अरे सगळ्या माझ्या अंगावर, अरे बाबा सगळ्या माझ्या अंगावर गेला रे.
काहीतरी बोलू नकोस.
अरे मेलो हात ठेवू नका मोदी, यांना सगळा वेगळा ऐकायला धरून मारते बिरती मला रे.
अजून काय वेगळं ऐकायचं आहे? सगळं ऐकून झालं मग.
अरे आता हात आला मध्ये ना, त्यावेळी जीप माझी बुलकली, बुलक्कन झालं सगळं.
बोलत नाही काय आपल्याला मारल्यावर तुला
मोडला नाही, मोडला पाक मोडला रे, पाक मोडला.
अरे मला असं झोपून रस्ता नाही अडवलं जात.
मग
अरे प्रेमान विचार, आलेलं कुठनं, जाणार कुठं, घेतलाव काय, नेसलाव का, अशी इत्तंभूत माहिती पाहिजे आपल्याला.
सगळी माहिती पाहिजे.
म्हणजे काय?
अरे तुमच्या तोंडाला आग लागली ती.
का रे?
आधी मला जर बोललो असतो तर आपला कमरेचा खुळखुळा हो पण झोपलो असतो का रे मी.
हा आता बोलतोय ना, जा लवकर जा.
विचार प्रेमाने विचारायचं, सगळं विचारायचं बघो.
प्रेमान विचार. म्हणजे काय?
हा
आला
Okay.
Okay, प्रेमानं विचारायचं, प्रेमान. ओके प्रेम.
Okay.
हो
I love you.
काहीतरी वाजलं इथं, काहीतरी वाजलं. पुन्हा वाजवा काय तर.
I love you.
I love you बापसाला black. I love you बापसाला black. I love you बापसाला black. थांबा ना, चालला कुठे?
काय तिकडे?
वगैरे कॅच करते.
काय करते तुम्ही प्रेमान नाही विचारलं?
मग काय मला विचारलं प्रेमानं मी I love you बोललो, बापसाला ब्लॅक बोललो, सगळे बोललो मी, ओके बोललो, ते बी ऐकत नाही ना.
प्रेमान प्रेमान रे, प्रेमाच्या भावना व्यक्त झाल्या पाहिजे.
भावना व्यक्त व्हायला पाहिजे प्रेमानं.
भावना म्हणजे काय?
एकदा असं
ओके. हो हो हो.
Okay.
okay okay
I love you.
I love you बापसाला black. थांबा ना, I love you बापसाला black. चालला कुठे? घेतला काही, नेसला काही, चालला हे बघ, हे बघ, हे बघ, माझा माझा कान सोड, कान सोड माझा, कान माझा काप नाही.
तुम्ही नाही.
माझ्याकडे दाबा नाही हवाय.
तो घाल चुलीत.
काय काय तुला गॅस आहे.
माझ्याकडे चूल आहे.
बसक्यावर पडलेली आहे.
पुस्तक पडलं काच करते रे.
अरे प्रेमान सर, त्या प्रेमात ना अजून हे नाही, पॉवर नाही, पॉवर नाही.
खबर नाही. काय म्हणतोस काय?
हवं तसं जमत नाही तुला अजून.
एकदम पॉवर पाहिजे.
एकदम पॉवरफुल पाहिजे.
Okay man.
पाठवला.
Okay man.
Okay.
Okay, I love you Apsara black. Okay, I love you Apsara black.
I love you.
I love you Apsara black. चालला कुठे?
बेवफा निकली वो जिसे बना के रखा था अपने दिल की रानी. अरे उडत गेली ती भवानी. भावा लाव तू गडोळाचं पाणी.
हे तू बरं नाही केलं साखरबाई. अगं तू नागाच्या पिल्लाला खवळवलंय.
हम्म, तो काय सांगतोय म्हातारे?